मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग आहे स्पेशल, कारण बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि आपण सुरू करतोय ब्लॉग.
ए
हा आहे विराज, हा आहे आदित्य आणि विराजच्या घरी फार वाईट गोष्ट आहे.
विराज, हे काय आहे? विराज, हे काय आहे? हे काय आहे विराज? विराज, विराजच्या घरी असं काय?
आतमध्ये चालली आहे गरम गरम मॅगी. सो आता आपण आतमध्ये जाऊन बघूया काय स्पेशल, कारण आज आमचा कुक उतरलाय मॅगी करायसाठी.
या. हे बघा आमचा शेफ.
सो बघू, हे बघा मॅगी चालू, I mean Maggi बनवताय.
विराज चमचा दे,
चमचा ये ले, हे घे.
बड़ा
चमचा, चमचा,
देवा
चमचा दे,
चमचा. अरे
सो आज काही दिवस वेळ मला इथे खूप डिस्टर्ब करतात,
इतना दे, बड़ा चमचा और बड़ा चमचा.
अरे मोठा दे. अरे काय असं असं का?
आपण बाहेरच कंटिन्यू करू.
पळी घेऊ का?
सो मी बोलत होतो की खूप दिवस झाले, काही म्हणजे काहीच्या काय खूप उशीर झालाय, आपण ब्लॉग घेत नाही आहोत. बट मी तुम्हाला हे सांगत होतो कारण काही कारणाने खूप मध्ये डिस्टर्बन्स आले आले आणि भरपूर काही, त्यामुळे ब्लॉग घेता नाही आला. पण आता आपण रेग्युलर ब्लॉग सुरू करू.
ही दुसरी गोष्ट.
एक गप ना, काय थंबनेल बघून तुम्हाला समजत असेल की आज काय आहे स्पेशल. सो आता आपण बघूया मॅगीचा कितपर्यंत कार्यक्रम पुढे आला आहे. हे बघा, आजूच काय भलतंच चालले ना, आणि तिला पाणी आणलं बघा.
बस बस. ये रसवाला चाहिए कि कौन सा चाहिए?
रसवाला, रसवाला नाही.
हा कुठला प्रश्न आहे?
मेरा चैनल भी फॉलो करो, ट्रैवल विद जस, घूमने जाना है हमको
तो इन्स्टावरचा मी कॅप्शनमध्ये मेन्शन करतो, जमलं तर करा फॉलो, नाही तर तुमच्यावर आहे, फोर्स नाही करणार ना मी.
हाँ
आम्ही इथे अपशब्द नाही वापरू शकत म्हणून, नाही तर इथे आता ह्या यांची आम्ही काढली असती.
हा ऍक्च्युली आपल्याला माहितीच आहे, आपल्या ब्लॉगमध्ये एक थांब, आपल्या भरपूर एडिटिंग करावं लागणार आहे या ब्लॉगसाठी.
आणि मला फॉलो करा, लाईक द्या. मी फिरायला जाणार आहे.
का?
बघ बघ मध्ये मध्ये करताय तुम्ही काय कैचीने काय करताय.
बघा जशी कापतायत
आपण आता पुढे बघूया त्या लोक कसं करताय, काय काय खाणं. वेट, ओके, मॅगीची सुरुवात झाली, I think कधीच झाली आहे.
खाणं. ते मगाशी तुला टोपण भेटलेली ना, आता आता काय तुला
ए चुना टुका टाकणार. ओके, मसाले जातात अशा प्रकारे, लाळ पडेल असं मला वाटायचं तोंड.
काय झालं? काय झालं? झालं काय झालं काय झालं?
शॉर्ट बीट मार.
मित्रांनो, आता बघा आपण हे बघा मॅगी कितपर आली आहे.
बिर्याणी का चमचा और मॅगी बना रही.
आता काय करणार, असो तुम्हाला बघायचं किती पाऊस पडतोय आपल्या विरारमध्ये.
आमच्याकडे नाही, आम्ही आम्ही साले गरीब, हे गरीब हो.
हे बघा एवढा पसारा केलाय, कारण ह्याची मम्मी घरी नाही आहे, प्लस
ये पाणी ला रे, पाणी ला, ये पाणी ला रे विराज.
ए
कोणाची आणि सगळ्यांची शाळेला सुट्टी मिळाली, अजून बाकीची पोरं आली नाहीत.
कैमरे में देख के हंस रहा है, पानी भी नहीं ला.
तुम्हाला दाखवतो आता पाऊस कितपत पडला आहे.
मॅगी किती कशी झाली आहे ना हे तुम्हाला मी नक्कीच सांगेन, कारण रिस्क आहे.
अरे मीठ टाकलं का?
मीठ टाकलं, ओ शिट, बघायचा प्रश्न काय बोलला, विचार परत विचार परत विचार परत विचार.
मीठ टाकलं का? मीठ टाकलं का?
अरे बापरे, ह्याला सांगा या मसाल्यामध्ये साखरपासून सगळंच असतं.
सांग सांगता ये टाक.
असो <laughs> चला आता आपण बघूया आपल्या विरारमध्ये किती पाऊस पडतोय.
इसको मसाले की कंपनी में भेजो.
So let's go. भरपूर गाड्या सुद्धा थांबल्यात, बघू शकतात. हे बघा आपले राजू पाण्यात उतरला. ह्याच्या आईला हा ब्लॉग बघितला ना आईने, झालं बघा कसं बघत बघत चाललाय अपराधी
बघितलं ना? बघितलं बघितलं मला बघितलं.
पडशील. ठीक आहे, चला आता बघू आपण. आता मॅगी कितपर आली आहे, शिजली असेल तर खाऊन घेऊ, खूप भूक लागली आहे.
मॅगी बद्दल.
चलो, आम्ही मागाशीच रस्त्यात बोललो की हे चीज सगळ्यांनी पर्सनली घ्या आपापल्या ह्याच्यामध्ये.
अरे बापरे, काय
ह्याने अख्ख्या मॅगीमध्ये टाकलं आणि मॅगीचं वाटोळ केलं. आता टेस्ट आपण नंतर बघून कळवूच, तोपर्यंत बेस्ट ऑफ लक.
धोंडा धोंडा साला.
अरे काय नाही.
नाही होतं ते लावता येतं.
होतं ते.
सो
चिकन
बटर चिकन पाहिजे. ओके, आणि तुला काय पाहिजे रे मोरेलीवाले? तुला
मला आता सांगितलं असतं काय पाहिजे.
सांग ना. नको त्या गोष्टी नको, राहू दे, आपण अपशब्द वापरत नाही. तू बोल रे, तुला काय पाहिजे?
मला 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 सगळं पाहिजे.
ह्याला सगळंच द्या. वारीचा ब्लॉग आपण घेणार होतो, पण मी वारीला स्वतःच अटेंड झालो होतो आणि खूप उशीर झाला आम्हाला वारीला तर ॲक्च्युली, पण नाही घेता आली ती वारीची ब्लॉग आपल्याला काही कारण.
ला ला हा ठेव. हा गेला. चालेल का?
मॅगी तयार झाली आहे, लगेच खायला बसू.
पाणी
चला चला चला, सगळे बसले. मॅगी कोणी केली आहे?
यांनी
ओके,
सेफ मास्टर.
शेफ मास्टरने चीज पण त्याच्यामध्ये भरलेला आहे.
अच्छा, हा बघा मॅगी. ठीक आहे, चला आता बघूया कशी होती मॅगी. Let's taste.
अरे जय श्रीराम.
जय श्रीराम. ॲक्च्युली मॅगी रेडी झाली आहे, टेस्ट करून बघूया.
पाणी प्या जरा बापू.
तेरा लाईक
खा दिनेश.
कशी आहे रे?
चांगलं आहे, चांगलं.
घ्या सगळ्यांनी माझी मॅगी.
हां, मॅगी खायला या, खूप छान झाली मॅगी. व प्लस बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय, त्यात गरम गरम मॅगी जास्त मजा येते.
चायलेंज.
अजून पुढे पुढे अजून पुढे ब्लॉग घेऊ. अगं बाई किती लाजतो बघा बिचारा. आम्ही एवढी भांडी केली पण तो घासतोय. ॲक्च्युली मी बोललेलो मी घासतो, पण त्याच्यात एवढी मस्ती तोच बोलला मी घासतो. आता घास.
हा बस बस.
सगळं त्यांनी आवरून घेतलंय. आणि ह्या दोघांचं हा बघा, या माकडाचं एक भलतच चालू आहे, लागेल. अरे थांब ना. आणि हा बघा अजून खातोच आहे. सगळ्यांचं मागून खाऊन झालं. हे बघा आमच्या विरारचं वातावरण.
विराज भांडी बाकी आहे. हे पाणी आपली आपली
आम्ही कुठे जायचं फिरायला?
ही आमची सगळी माकड.
कुठे जायचं फिरायला तुम्हाला?
कुठे पण चालेल. हा कुठे पण ओढला ओढ नाही तर ओढ नाही तर
आम्हाला इकडे जायचंय.
मग आता आता आपण लपून छपून, मग लपून छपून कुठेतरी जाऊया.
आम्हाला इकडे इकडे जायचंय.
आम्हाला इकडे जायचंय.
आम्हाला इकडे जायचंय.
चला चला मग चल मग चला चलो.
खाल्लं मी, चलो कुठेतरी जाऊया.
चल.
सो दिसत नाही का मी? आता आम्ही लपून छपून ऐकलात?
त्याचप्रमाणे ब्रेड चालू होता पण ओल्ड आणि न्यूला.
चला, आईला कळलं आहे आपण कुठे चाललोय, बट चला जाऊ जरा नवीन काहीतरी.
नाही, मला अजिबात नाही जायचं. जायचं नाही. आम्ही जातोय, जाऊ दे तू. नाही नाही
हे बघा आईला माझ्या मनवत आहेत. आई आई त्यांना हाणते ॲक्च्युली. बुजो पण बुजो आईच्या साईडच असतो दरवेळेस.
नाही तू
कुठे जाऊ पाठवू नको पाठवू नको म्हणून.
इकडे चल, आपण सगळं गाडीत गेलो.
आईकडे जाऊन आलो. चला फायनली सक्सेसफुल झालंय आणि आम्ही चाललोय पाण्यामध्ये भिजायला.
आम्ही लपून. अरे आणा नी- कसं तरी करून निघालेलो आहोत. ए आणा
अरे छत्री साईडला कर, दिसू दे सगळे. हा बघा आम्ही पाचच्या पाच जण पाण्यात.
इथे सगळं घाण आहे.
चलो फायनली पाण्यामध्ये उतरलोय आम्ही. ही बघा भेंडी सगळेच.
ए आवाज कमी. अरे मोबाईल बी नाही.
अबे माझी ट्रॅक मी वर नाही केली. ते माझा मोबाईल नाही, अरे हातात आहे. ये है हम लोग का तुफान.
अरे खड्डा ने पाईप आहे, पाईप आहे, पाईप आहे, पाईप आहे, पाईप आहे, पाईप आहे.
काहीतरी पाय काहीतरी पाहायला लागलं. ही मशीन लावली आहे आणि अशीच पडून आहे.
साईड साईड. जाऊ दे जाऊ दे.
मी व्ही व्ही एम सी ला इथे ना, इथे पाणी वाढत चाललं, बाहेरून चल बाहेरून.
अरे केवढी आली बा पानं. आई शपथ. नको नको, चल चल. हो,
आता आपण चाललोय आपला न्यू बिवा कॉलेज, लाडका बिवा कॉलेज, जिकडे स्विमिंग पूल
पवणार पण इथे आम्ही तिथे आम्ही पवणार पण नाही.
स्विमिंग पूलला पोहणार आहात.
मग
चलो चलो.
अरे
पूर्ण लागोपाठ.
चला.
Light follow share,
हे आहोत आम्ही लोक.
हे बघू शकता छत्री.
काळोखमुळे दिसत नसू कारण खूप काळोख आहे, पाऊस भरलाय आणि आम्ही बाहेर पडलोय खरं. रिस्क आहे,
आणि आणि आमच्या शाळेची मुलं आता परत येत आहेत.
परत येत आहेत. ऍक्च्युली शाळेत सुट्टी दिली पाहिजे होती पण शाळेने सुट्टी दिली नाही.
येतील किंवा नाही येतील दिली आहे कारण गेलेच नाही शाळेत.
असो आता पुढे जाऊ आणि बघू एवढं पाणी भरलंय. मी दिसत नाही ते नाही श्रवण दादाला दिसत.
अरे अरे अरे
बघा पाणी इथे सुद्धा आलंय. हा रोड आपण तुम्ही बघताय पूर्ण रोड पाणी भरलाय. त्या बाजूला कमी आहे पण आमच्या चरबी इतकी की याच रोडने आम्हाला जायचं होतं. बोलायचं मला ऑलमोस्ट अर्धा असा आहे बघा. हा पूर्ण पाय बघा, एवढं एवढं पाणी, तुमचा पाय त्यांचा पाय बघू शकता. एवढंच आहे तसं पाणी, इतकं नाही आहे.
आमचा पाय बघा,
आमचे दिसणार ऍक्च्युली बघा दिसतंय, जाऊ ते नाही दिसत एवढं ते दिसतं दिसतं समजा रुद्रासारखा आहे.
हे बघा एवढं पाणी आहे. रुद्र रुद्र सारखा रुद्र सारखा आमचा.
ओमकार मोठ्याच्या समोर खूप पाणी भरलं, फक्त लेफ्ट साईडला नाही राईट साईडला
like share follow, like share follow.
आणि इथे म्हातारटपणा करायला आमच्या इथे कमी नाही आहेत कुठची पण मुलं.
एकच जायला माकडं आहेत.
आम्ही विरारमध्ये आलो आहोत, old Virar college.
चल चल चल.
रोडला चाललोय बघा समोर अजून पाणी आहे, आपण पुढे जाऊ. चलो let's go.
आणि इथे या काकांमध्ये एवढी चरबी होती, आमच्यावर पाणी उडतं.
आपण ओलिओ कॉलेज तिकडे चाललोय कारण तिकडे आपला national park, असं नॅशनल पार्क नाही काय बोलतात, वॉट अशा ठिकाणी जातो जिकडे आहे वॉटर पार्क, म्हणजे आपला old Goa college.
Life old Virar college, old Virar college coming soon.
Yes
आणि
coming soon actually आता पुढेच आहे, तो आपण आता चालतो. आता बघायचं तर हा बघा हे साईडवर आहे मार, हे बघा पूर्ण इथपर्यंत पाणी आलं ऑलमोस्ट.
आणि हे बघा आमची
हे दोन पाणी एकत्र भेटेल भेटतीलच. आणि बघा बस येते समोर, नाही भेटायचे तर ते मागचं पाणी पूर्ण पाणी पाणी झालंय.
भेटले आहेत. हा अरे नाही.
अरे ये तो अभी सिर्फ अ, क्या ट्रेलर आहे, पिक्चर खूप मोठा बाकी आहे पुढे.
एक्सपर्ट के
Like share follow. आलो आहोत old Virar college, old Virar college.
जरा पण
आणि
इकडे जाम पाणी भरला आहे.
हम लोग का उधर स्कूल है, अभी जाने वाले हैं.
इधर मेरा स्कूल है और इधर ओल्ड विरार कॉलेज.
आए देखो बच्चे, वो देखो कुछ काला है, कहीं एक व्हाइट है.
सामने से बच्चे आ रहे. हाय करो, hi, like share follow, travel with just.
हाय करो भाई, हाय करो.
इकडे आम्ही आलो आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे हे मयुरेश रावडे, हे श्रावणी गुरव आणि इकडे विराज जगताप.
चल चल चल.
हे बघा आलो आपण इथे आणि खूप खूप पाऊस पडतो आणि बघा हवा सुटली, माणसांना छत्री कंट्रोल नाही करता येते. असं वाटतं खूप मोठी रिस्क घेतली आम्ही.
चल
ऍक्च्युली आमची आमची छत्री पण उलटी झाली आणि आम्हाला हँडल नाही करता येते छत्री.
छत्री चल चल. अरे सोड तू, हे सोड, हे सोड.
लहान मुलं पण एन्जॉय करतात आणि प्लस आम्ही सुद्धा.
अरे हे सोड,
पण पुढे पुढचे खूप हे फालतूच आहे ते सोडा, पण खूप मोठी रिस्क घेतली असं वाटतं आम्ही इथे आलोय.
हे छत्री छत्री चल
हे बघा इथे मित्रांनो तुमच्यासाठी एवढं घेते, गाईज सबस्क्राईब करो फॉलो.
चल.
राईट,
चला ना, चला.
चला चला, आता पुढे जाऊया. ही आपले टीम मेंबर्स हेल्प करतात. ऍक्च्युली काय आहे ते स्टुडंट्सला ऍक्च्युली शाळा मेसेज करत नाही वेळेवर, जेव्हा जेव्हा पाणी भरतं आणि खूप वादळ सुटलंय. बघा सगळ्यांची परिस्थिती. आले आले सगळे हलवत आहे, I mean धावत. ए पाठी बघ. चला आता पुढचा प्रवास. सुखे सुखे आलेले आणि पूर्ण भिजले. ऍक्च्युली ते हेल्प केली आहे. चावी गेले खड्ड्यात, खड्ड्याखाली हळू. आणि पुढे पूर्ण पाणी भरलंय काही. सगळे बघा, सगळे संकटात वाटतायत. प्लस आम्ही त्यात एक तर लोक बाहेर पडायला वैताग करते आणि आम्ही थांबा, थांबा, वेट वेट वेट.
काय काय आम्ही पागल सारखे बाहेर
हे अजून एक बस. ऍक्च्युली या बस आई शपथ, हे गोल्या भिजवलाच. आम्ही भिजलो नाही आहे, बघ खूप एन्जॉय करतोय. प्लस सगळेच आमच्यासोबत आमची टीम आहे बघ, आपल्या पुन्हा टीमची सपोर्ट आहे. सपोर्ट आहे हा कसलाच.
आणि ही कॅमेरामॅन
आणि हा बघा आमचा, हे तर त्यांची जलपरी आहे जी निसती.
पायात
पाणी पुढे जाम पाणी भरलं आहे.
ऍक्च्युली तिने छत्री एक एक आणली आहे छत्री, ती वजन आहे विनयची, विराजची छत्री आहे ती, ती वजन आहे.
ठाकूर होय. हा? ठाकूर आहे.
पण असो आता पुढची क्लिप आपण घेऊ.
पायात काहीतरी आलं. पायात पायात
बाय बाय. तरी काकीना नारळ काय पाहिजे.
बसा तिकडे बस. कॉलेजमध्ये जाम पाणी भरलं आहे आणि हवा जाम येत आहे आणि पुढे जाम पाणी भरलं.
चला let's go. गेले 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 गेले.
चला.
ते मारामारी नको, हे घ्यायला नको. मगाशी राईट साईडला सुद्धा कमी पाणी होतं, तिकडे सुद्धा वाढले कारण अचानक वादळी हवा सुटलेली. प्लस अरे छत्री वरती जा राईट. आणि खूप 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 पाणी भरलं आणि ऑलमोस्ट सगळे लोक वाटतात.
हे समोर पोरगी येते, समोर. ए, दे, दे, याला दे, याला दे.
थांबा थांबा, I mean भरलाय.
समोरून जावे का?
हे बघा फायनली आमची जलपरी पाण्यात उतरली आहे.
आता उतरली.
ही बघा आमचा देवमासा बघा,
आमचा देवमासा फटफटत आहे.
ऑलमोस्ट आहे बघा सगळेच पावसामुळे अडकले आणि आम्हीच आहोत जे अडकलो नव्हतो, जे आता अडकायला आलो या लोकांमध्ये. आणि हे आहे छत्री झेपत नाही आहे आम्हा लोकांना, आणि त्या तिला वजनदार छत्री दिली आहे.
चल रे.
ते बघा त्याचा छत्री झेपत नाही. अरे काय
अरे ती छत्री जाते.
तो विंड का पकडता
ए, विराज गेला
खूप पाणी भरलंय आपल्याला. I think इथे लोकांना मध्ये मध्ये मदत करावी लागेल.
का? आपण ना मदत कर.
फायनली ही आहे आपली शाळा. कॉलेज जवळ पूल बनतं. हा न्यू आहे, ओल्ड आहे, सॉरी हा ओल्ड आहे. न्यू आपल्या न्यू जवळ जाऊया आणि बघूया आपण पुढे काय चाललंय.
काय
अजून कितपत पाणी आहे ओल्डला. तसं सकाळपेक्षा खूप खूप कमी झालंय पाणी, कमी झालंय
खूप जास्त झालंय पाणी. हे आपलं ओल्ड गोवा कॉलेज आहे. इकडे जाम पाणी भरलं आहे.
अरे आपलं ओल्ड
आता न्यू गोवा
पूर्ण रे त्यात.
कॉलेज
कॉलेजला जाणार आहे.
ओ मागचं सीन,
पाणी जाम भरलं आहे.
आणि हा पबजी आहे.
इथे बघा पूर्ण नॅशनल.
लोकांना प्रॉब्लेम्स कमी तर त्यांची रील जास्त महत्वाची वाटते.
इकडे बघा, इकडे बघा पबजी मध्ये पण पाणी भरलं आहे आणि इकडे जाम पाणी भरलं आहे.
जशी मी, जसा का मी तेव्हा पबजी समोर तो ऑलमोस्ट पूर्णच पाणी भरलंय.
आता न्यू गोवा कॉलेजला जाणार.
आतून चाल गाडी येते, बापाचा रस्ता नाही. आता आपल्या अंगावर आला.
अरे अंकल इधर ही डाल रहे गाडी.
अरे चालला का? खूप मोठा स्ट्रगल केला आम्ही. अजून पुढे खूप पाणी असणार आहे, ते बघायचंय.
पाऊस आहे मला माहिती संजय.
आता जाऊया आणि बघूया अजून पुढे किती पाणी आहे. सगळ्यांची फेवरेट हार विराजमान झाली आहे.
एवढूसं पाणी आहे तो, एवढूसं पाणी भरलं म्हणजे हे काय एवढं नाही. आपल्या कॉलेजला तर अजिबातच ते कॉम्पिटिशन नाही, हे पाणी खूप कमी आहे. बघू आता ओल्ड विरार कॉलेजच्या पुढ्यात किती पाणी भरलंय. तिकडे कमी असेल तर मग काय यार, आपल्या सगळी मजा संपली. तिथे पण जरासं भरलंय, बट हा रोड इतका आपण यूज करू नका, सरळ सरळ रोडवर भरलंच नाही. पुढचं आता पुढे ऑलमोस्ट इतकं पाणी नाही भरलंय. आपला ओल्ड आपला न्यू कॉलेज आणि इतकं पाणी नाही आहे, जरासंच आहे.
ए गाडीवाला येतो साला. कॉलेजमध्ये जरा
ओल्डच्या ओल्डला तर कॉम्पिटिशन करणार कुठलं पाणीच नाही माझ्या मते इथे विरारला दुसरं.
पाहूया का
हा बघ, याला पोहायचंय. अरे
हे काय बघितलेलं आहे आपण? पाणी भरलेल्या दिवशी आम्ही सारे पाण्यामध्ये गेले.
पाणी पाणी इतकं नाही आहे पाणी,
नाही का? का? चल
म्हणून आम्ही ठरवलं आता इकडनं टर्न मारून परत ओल्डमधून जायचं. सो चला आता, कारण पुढे पाणी हाय पण नाही, मजा नाही. जी न्यूमध्ये होती आता न्यूला, सॉरी ओल्डला जाऊया परत आणि परत जलसं करूया.
कुठे?
चलतो ओल्डला जाऊ. चला परत आलोय आम्ही
आणि आले आले आरटीओ हे बघा, आले आले मारामारी. ते बघा शाळेचा पोरगा छोटा, तो बघ आपल्या पप्पांबरोबर.
आणि ही आपली शाळा कुठे. ॲक्च्युली लहान मुलांना शाळेत नव्हतंच बोलायला पाहिजे होतं. आज वसई विरारमध्ये भरपूर पाऊस पडलाय असो, पण आम्ही एन्जॉय करतोय भरपूर.
जाम चुकीचं केलंय. गटर आहे.
जाऊ दे, जाऊ आम्ही गटारात एखादा ब्लॉग घेत घेत.
कुठे घडलं?
काय बोलतो, ह्या लोकांची अख्ख्या अख्ख्या ब्लॉगमध्ये फक्त भांडणं चालू आहेत.
हे बघा, हे बघा काकी.
ए असू नका, यांच्यामुळे ना मी तरी मार खाणार कधी कधी.
आणि काकींची गाडी बंद पडली.
फुल ऑन फायर आहेत सगळेच आणि खूप जण त्रासात आहेत.
काकींची गाडी बंद पडली.
आणि आमची ही जलपरी बघा,
एकटी एकटी चालली, तिचा बॉयफ्रेंड नाही आलाय म्हणून एकटी.
त्या रोडला परत वादळी हवा आणि पाऊस यायला लागलाय. आपण हा बा भाई, याचा तर याचा तर तेवरच वेगळा आहे.
ओ बाय,
रावडी एकदम स्टाईल.
मावशी इथून बाहेर हो.
सो मला वाटलं ते झालं, आम्हाला हेल्प लागलीच कोणाला तरी. Thank God आम्ही आलो ॲक्च्युली. मला असं वाटतं राहू दे, राहू दे. जमतंय, येऊ का? फार धूर येतोय गाडीची, फार कष्ट करायला लागतं सगळ्यांना. भले आधी आधी एन्जॉयमेंट वाटत होती, पण आता मला फार वाईट वाटतं सगळ्यांचं, कारण लोक कुठल्या कुठल्या कामातून येतील, त्राणातून येतील, काही काहींची एमर्जन्सी सुद्धा असू शकते. अरे बापरे, हे काय कुठली स्टाईल आहे ही. उफ, आपले प्लेयर्स आणि आपले हेल्पर्स आले, thank God.
मागून पिसलो.
अख्ख्या आपली टीम कडून मी तुम्हाला thank you बोलतो दोघांना.
चला चला.
Thank you, thank you so much. तुम्हाला अजून काहीतरी दाखवायचं ते म्हणजे हे बघा रायडर भाई, यांचा एक वेगळाच मजा चालली यांच्या लोकांची.
अरे हा काय मला पावतोय पावतोय.
आणि हा एक दुसरा छोटा चेतन, ह्याची एक मजा चालली वेगळी.
उडी मार बाय,
मान अडके, हळूहळू सावकाश.
बाय उडी मार, उडी मार,
फुल ऑन मज्जा झाली सगळ्यांची ॲक्शन मध्ये, कारण पहिला पाऊस तर बोलू शकत नाही, पण विरार मला तरी पहिला.
हा बघा, हा बघा.
अरे हा बघा, हा कुठली स्टाईल आहे भारी याची,
ये बाई उडी मार, लवकर ये, उडी मार. अरे बाय शाबास.
आईच्या गावात. या मुलाचं वेगळीच मजा चालली आहे आणि तो फार एन्जॉय करतोय. त्याला बघून मला पण असं पोहायचं वाटलंय. अगं बाई, अगं बाई, अजून
ए गेले.
जोरात. Subscribe to Life to Mayur.
Mayur.
Thank. So मी विचार करतोय आपला व्लॉग इथेच एंड करायचा, कारण बाहेरचा संबंध नाही.
समुद्राला आहे बार. मी उडी मारतो, मी उडी मारतो आणि मी उडी मारू.
सो आपण नेक्स्ट व्लॉगला भेटू. Stay tune, bye bye.